नरेंद्र मोदींना निवृत्त करून गडकरींना पंतप्रधान करा, या नेत्याचे सरसंघचालकांना साकडं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 75 वर्ष पूर्ण होत असल्यानं निवृत्त करावं. त्यानंतर 2014मध्ये पंतप्रधान पदाची संधी हिरावलेल्या नितीन गडकरींना पंतप्रधान पदाची संधी द्यावी, अशी मागणी करणारं खुलं पत्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना शेतकरी नेते किशोर तिवारी यांनी लिहिलंय. किशोर तिवारी म्हणाले, मी यवतमाळ जिल्ह्यात मागील 40 वर्षापासून आदिवासी व वंचित शेतकऱ्यांसाठी काम करतो. माझे वडील पंडित जमुनाशंकर तिवारी गुरुजी संघ जनसंघाचे 1962 पासून पूर्णवेळ प्रचारक होते. ते 19 महिने नाशिक इथं मध्यवर्ती कारागृहात होते. मला राज्यात भाजप सरकार असताना शेतकरी स्वावलंबन उच्चाधिकार मिशनचं अध्यक्षपद देऊन राज्यमंत्रीचा दर्जा दिला गेला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक जुने संघटन शिबिर प्रशिक्षित स्वयंसेवक असल्यानं मी हे पत्र लिहित आहे. देशानं मोदी यांना 11 वर्ष काम करण्याची संधी दिली. मोदी यांनी प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिरासह अनेक चांगली कामंही केली. 2012मध्ये काही नेत्यांनी बोगस बिनबुडाच्या घोटाळ्याचा आरोप करणारा कट रचून नितीन गडकरी यांच्या पंतप्रधान पदाची संधी हिरावलेली होती. हे सर्व गोष्टी नितीन गडकरींना मी 14 डिसेंबर 2022ला सांगितल्या होत्या, परंतु पक्षशिस्त, अभूतपूर्व संयम यामुळे ते त्यावेळी चूप राहिले होते. आज या कटात सहभागी असलेले ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी व प्रकाश जावडेकर जिवंत असून ते सत्य जगाला सांगतील व नितीन गडकरी यांची माफी मागतील अशी मी अपेक्षा करतो. नितीन गडकरी यांची कार्यसम्राट व सर्वांना घेऊन चालणारे मंत्री म्हणून ख्याती आहे. त्यांना सर्वदूर मान्यता आहे. त्यामुळे त्यांना 2029च्या लोकसभा निवडणुकापूर्वी उरलेली 4 वर्ष देशाचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी व देशाला त्यांच्या नेतृत्वात पुढे नेण्यासाठी एक सकारात्मक बदल घडवून आणावा, अशी विनंती मी आपणास करत असल्याचंही किशोर तिवारी यांनी पत्राद्वारे मोहन भागवत यांना सांगितलं. मोदी शहा लॉबीनं मला भाजप सोडण्यास. किशोर तिवारी यांनी पत्राद्वारे मोहन भागवत यांना सांगितलं की 2019मध्ये सुद्धा नितीन गडकरी यांना पंतप्रधान करण्यासाठी मी आग्रही मागणी रेटून धरली होती, परंतु त्यावेळी मोदी शाह लॉबीनं 292 जागा मिळाल्यानं मलाच भाजप सोडण्यास भाग पाडलं. त्यानंतर मी 6 वर्ष उद्धव ठाकरे यांच्या सोबत होतो. मागील 11 वर्षात विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी ईडी, सीबीआय, मोकाचा दुरुपयोग, केंद्रीय निवडणूक आयोग, गुप्तचर संस्था, इतर संवैधानिक संस्था बळकावून घेतल्याचा दुर्दैवी संदेश सामान्य नागरिकात जातोय. मोदी शहा राजवट हुकुमशाहीनं वागते अशी सर्व जगात झालेली धारणा पुसून काढण्यासाठी नेतृत्व बदल आवश्यक असल्याचं किशोर तिवारी यांनी सांगितलं आहे.